सौ सविता सर्जराव बुधवंत यांना शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान अहमदनगर ध्येय उद्योग समूह पुणे व युवा युवाध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस सौ सविता सर्जराव बुधवंत यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आला सौ सविता सर्जराव बुधवंत या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोळखे तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर इथं शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत त्यांनी शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबविले आहेत त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनऊ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर निमसे सर प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक व राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करत युवा ध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले दुसरे प्रमुखात पाहुणे श्री वाकुरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्वाची असते असे सांगितले अध्यक्षीय भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली व तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितले आणि ध्येय समूह व पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थींना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्र परिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवा युवाध्येयक टीमने परिश्रम घेतले